महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीसाठी अत्यंत पोषक वातावरण आहे, म्हणून पंतप्रधान मोदींना दिवसाआड राज्यात प्रचाराला यावं लागतंय. पंतप्रधानांकडून आपल्यावर विनाकारण टीका होत असून स्वतःचं अपयश लपवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होतोय, असं मत खासदार पवार यांनी व्यक्त केलं. सैन्याच्या शौर्याचा राजकारणासाठी फायदा उठवण्याचा प्रयत्न सुरू असल्याबद्दल पवार यांनी नाराजी बोलून दाखवली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दात वजन होतं, त्यांची भूमिका निश्चित होती. उद्धव ठाकरे मात्र दररोज भूमिका बदलतात, असा टोला त्यांनी लगावला. Kolhapur आत कोणतंही डॅमेज नसल्यानं तो कंट्रोल करण्याचा प्रश्नच येत नाही, असा निर्वाळा खासदार पवार यांनी दिला. मी पण ध्यानात ठेवलंय म्हणजे नेमकं काय हे त्या काही दिवसात समजेलच, असा सूचक इशारा खासदार पवार यांनी नाव न घेता सतेज पाटील यांना लगावला.
खासदार धनंजय महाडिक आणि खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार 2 दिवसांच्या Kolhapur दौऱ्यावर होते. आज सकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पंतप्रधान मोदींच्या राज्यात दिवसाआड सभा होऊ लागल्यात, त्यामुळे मोदी आणि भाजप सरकारला आपल्या हातून सत्ता जातीये याची कल्पना आली आहे. देशभर काँग्रेस महाआघाडीला अत्यंत पोषक वातावरण असल्याचा हा पुरावा आहे, असं पवार म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी दिलेली वारेमाप आश्वासनं पूर्ण करता आली नाहीत, म्हणूनच सर्वसामान्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी ते विरोधकांवर वैयक्तिक टीका करत आहेत. स्वतःविरोधातील नाराजी इतरत्र वळवण्यासाठीचा हा खटाटोप असल्याची टीका खासदार पवार यांनी केली.
पण हा आपला दोष नरेंद्र मोदींचा दिलेली आश्वासनं न पाळण्याचा, तो इतरांच्यावर ढकलणं, याचा अर्थ फक्त एकच आहे की 4.75 वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळामध्ये दिलेली आश्वासनं न पाळल्यामुळं लोकांच्या जी नाराजी आहे ती कुठे डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांचा आहे, यापेक्षा दुसरं काही नाही.
काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे काश्मीरमधील फुटीरवाद्यांशी कधीही राजकीय संबंध नव्हते. फुटीरवाद्यांबाबत सहानुभूती असलेल्या मेहबूबा मुफ्ती यांच्या पक्षाशी भाजपनंच हातमिळवणी केली होती, त्याची आठवण खासदार पवार यांनी करून दिली. काश्मीरच्या जनतेला दाखवलेलं विकासाचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मोदी सरकारनं कसलेही प्रयत्न केले नसल्यानंच तिथली परिस्थिती चिघळली असल्याची टीका पवार यांनी केली. रिझर्व्ह बँक, CBI, सर्वोच्च न्यायालय अशा सर्वच संवैधानिक संस्थांच्या अस्तित्वावर गदा आणण्याचा मोदी सरकारकडून प्रयत्न झाला. राफेल विमानांच्या 3 किमती सरकारनं जाहीर केल्या. चुकीच्या पद्धतीनं तयार केलेल्या करारावर स्वाक्षरी करण्यापेक्षा स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांनी संरक्षण मंत्रीपदाचा राजीनामा देणं पसंत केलं, असंही पवार म्हणाले.
राज ठाकरे यांच्याशी विधानसभेसाठी जागा वाटपाचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही असं पवार यांनी स्पष्ट केलं. मात्र मोदी शहा ही जोडगोळी हटवण्यासाठी राज ठाकरे प्रयत्न करत आहेत असं त्यांनी नमूद केलं. भाजपला राष्ट्रवादीकडून रसद नाही, तसं आढळल्यास कारवाई होणार असा इशारा खासदार पवार यांनी दिला. मी पण ध्यानात ठेवलंय असं वक्तव्य खासदार पवार यांनी जाहीर सभेमध्ये केलं होतं. त्याचा नेमका संदर्भ काय असं विचारलं असता नेमकं काय ध्यानात ठेवलंय हे लवकरच दिसून येईल असं सांगून आमचं ठरलंय म्हणणाऱ्या जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्याला पवार यांनी इशारा दिला.
मी महाराष्ट्रात फिरतो, तिथं कोण कोण काय काय करतं, कधी बोलतं, हे करतो, मी ध्यानात ठेवतो. बाकी ध्यानात ठेवायचं नाही तर कसं?
Kolhapur बद्दलच विचार. Kolhapur च्या जागेसंदर्भात काय आपल्याकडे फीडबॅक आला?
असं सगळं नाही. आता बघूया, आता तरी येईल ना तुमच्या लक्षात येईल ध्यानात ठेवले म्हणून.
Kolhapur आतील डॅमेज कंट्रोल झालं का असं विचारलं असता Kolhapur आत कोणतंही डॅमेज नाही, मग कंट्रोलची गरज काय असा प्रतिप्रश्न त्यांनी केला.
बऱ्यापैकी डॅमेज आहे अशी चर्चा सगळ्या वातावरण सगळ्या.
तुमचा निवडणुकीचा निकाल झाला भेटा मला.
वंचित बहुजन आघाडीची भूमिका म्हणजे स्वतःच्या विजयाचा प्रयत्न नव्हे तर इतरांचं मतविभाजन होईल का याचा प्रयत्न असू शकतो अशी प्रतिक्रिया पवार यांनी दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका स्पष्ट असायची, मात्र उद्धव ठाकरे नेहमी भूमिका बदलत राहतात असा टोला त्यांनी लगावला.
असं आहे की बाळासाहेब ठाकरे असताना त्यांच्या शब्दाला किंवा त्यांनी एखादं विधान केलं तर त्याच्यात एक सातत्य आहे अशा प्रकारचे चित्र दिसत असे. आज ज्यांच्याकडे नेतृत्व आहे त्यांच्या साधारणतः महिना पंधरामध्ये हवामान जसं बदलतं तसे त्यांची धोरणंही बदलतात. मग ते कधी त्यांनी भाषण केलं पंढरपूरला, युती गेली खड्ड्यात, असं काहीतरी तुम्ही छापलं होतं, खरं खोटं माहिती नाही, पण तुम्ही छापलेलं वाचलं होतं मी. तर आता खड्ड्यात गेली म्हणजे आता हे खड्ड्यात गेले तर हे खड्ड्यात वर कसे आले? ते त्या वेळेला सोयीच असेल त्या पद्धतीनं विधानं करायची, इतरांच्या टीका टिप्पणी करायची आणि काहीतरी गोष्टी सांगत बसायच्या.
निवडणुकीनंतर आपण भाजपशी हात मिळवणी करणार का हा प्रश्न मात्र पवार यांनी टाळला. पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष AY Patil, शहराध्यक्ष RK Pawar, VB Patil, Adil Faras, प्राध्यापक जयंत पाटील, अनिल साळोखे उपस्थित होते.